चाहता हूं। और मैंने देखा है शरद राव जी को, वो कितनी राजनीति की आपाधापी में क्यों न हो, दिन में कितने ही राजनीतिक उठापटक के दबाव के नीचे क्यों न हो, लेकिन अगर किसान की बात आ जाए, खेती की बात आ जाए, तो तुरंत वो एक्टिव होकर के उस काम को हाथ में ले लेते हैं। इतना उनका डेडिकेशन, उनका इस डेडिकेशन को मैंने देखा है। और इस फरवरी में सार्वजनिक जीवन में पचास वर्ष जनप्रतिनिधि का उनका समय हो रहा है। मैं अभी से बधाई देता हूं, पचास साल तक विदाउट ब्रेक जनप्रतिनिधि के रूप में चुन करके आना, चुनाव जो लड़ते हैं, जीतते हैं, उनको पूरा पता है कि किस प्रकार से जिंदगी जीनी पड़ती है। शरद राव जी ने जी करके दिखाया है और एक बहुत उत्तम उदाहरण सभी सार्वजनिक जीवन के लोगों के लिए एक उत्तम उदाहरण उन्होंने प्रस्तुत किया है। शरद राव का एम एल ए और एम पी वाला मामला है, अपने आप में बड़ी विरासत है, सार्वजनिक जीवन की एक बहुत बड़ी पूंजी है, बहुत बड़ी विरासत है। मैं व्यक्तिगत रूप से शरद राव का अत्यंत आदर करने वाले व्यक्तियों में से रहा हूं। मैं गुजरात का मुख्यमंत्री था, वो हमेशा मुझे उंगली पकड़ करके चलाने में मेरी काफी मदद करते रहे हैं और ये बात सार्वजनिक रूप से स्वीकारने में मैं गर्व अनुभव करता हूं।
गर्व झालं. ही माणसं आहेत, हे माझ्यावर बोलतायत. बरं, मी त्या दिवशी सगळं तुम्हाला जे काही सांगितलं ते सगळं युद्धाच्या संदर्भातलं सांगितलं. आमचे फडणवीस तेवढं सोडून त्याची उत्तर द्यायला तयार नाही कोणी. मी जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांची उत्तर द्यायला कोणी तयार नाही आहे. आमचा एक आमचे एक एक आमचे एक मित्र आहेत, त्यांची एक भाची होती, लहान होती जेव्हा, ती अशी लोकं आले की विचारायची, एकदम लहान अशी असताना ती फ म्हण फ, समोरचा माणूस म्हणायचा फ, तुझी आई गेली घाबरून पळून. आता काही संबंध आहे का एकमेकाचा कशाचा कशाला? मी त्या दिवशी बोललो कोणते, मी विचारले कोणते प्रश्न, हे बोलतायत काय?
मी जे विचारतोय, हा देश जे प्रश्न विचारतोय याची उत्तरं यांच्याकडे नाहीत. गेल्या पाच वर्षामध्ये या लोकांनी या देशाची वाट लावली आणि याची उत्तरं द्यायला लागू नयेत म्हणून हे नवीन गिमिक्स आणतायत. हे चौकीदार बिकीदार जे आहे ना चालू, हे नवीन गिमिक्स आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही अडकून पडा, ज्याच्यामध्ये तुम्ही प्रश्न विचारू नका यांना की बेरोजगारांचं काय झालं, दर वर्षाला दोन कोटी बेरोजगारांना तुम्ही रोजगार देणार होता त्याचं काय झालं. हे सगळे विषय त्या दिवशी गुढीपाडव्याला मी बोलीनच. इतका खोटा पंतप्रधान मी माझ्या आयुष्यात आजपर्यंत कधी बघितलेला नाही. इतका खोटा, सगळ्यांशी खोटं बोलणारा, सगळ्या बाबतीत खोटं बोलणारा, मागे काय बोलून ठेवलंय आपण, आता पुढे काय आपण बोलतोय याचं भान नसणारा. गटारामध्ये पाईप घाला, त्यातनं जो गॅस येईल त्यातनं चहा बनवा, काय चहासाठी तो उपयोगी पडेल. इतका छोटा विचार पंतप्रधानाचा. काय केलं चार साडेचार वर्ष काय केलं? पंडित जवाहरलाल नेहरूंना शिव्या घालायच्या, इंदिरा गांधींना शिव्या घालायच्या, काय वेळ आली? आम्ही तुम्हाला शिव्या द्यायची वेळ आली. त्या दिवशी मी इथून जाताना मला एकाने फार फोन करून मला सांगितलं, त्यांनी मला सांगितलं हे नेहरू वाईट आणि वल्लभभाई पटेल चांगले, ते चांगले होतेच, पण नेहरू वाईट, पण त्या वल्लभभाई पटेलांचा पुतळा जिकडे उभा केला त्या सरदार सरोवरला, ते जे सरदार सरोवर जिकडे गुजरातमध्ये आहे त्या सरदार सरोवर सरोवराचं भूमिपूजन कोणी केलंय? पंडित जवाहरलाल नेहरूंनी केलंय. मुळात त्यांचं काय तुम्ही सांगताय? हा जो शब्द आहे ना प्रधान, काय तो प्रधान सेवक ना, प्रधान सेवक हा शब्द मुळात कोणाचा आहे? हा शब्द मुळात आहे पंडित जवाहरलाल नेहरूंचा. त्यांचं जे स्मृती भवन आहे त्या स्मृती भवनामध्ये एक तस्वीर आहे, त्या तस्वीरीवरती त्यांचं एक वाक्य लिहिलं आहे की या देशातल्या लोकांनी मला पंतप्रधान म्हणून बोलू नये, प्रधानमंत्री म्हणून बोलू नये, त्यांनी मला या देशाचा प्रथम सेवक म्हणून समजावं, असं नेहरूंचं वाक्य आहे. कॉप्या करायला तिकडे पुस्तकं पाठवाल, हां, वह्या तिकडे जा तिकडून येणार लिहून.
आणि म्हणून मला असं वाटतंय ना की एक नवीन सुरुवात या देशाची होणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी ही दोन माणसं बाजूला होणं, या राजकीय पटलावरनं बाजूला होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. आज तुमच्या कोण परिचयाचा कुठच्या पक्षातला आणि कोण कुठचा तुमचा नातेवाईक आहे हे महत्त्वाचं नाही आहे. हे आज देश धोक्यात आहे आणि आज देश धोक्यात असताना तुम्हाला मी जे आत्ता सांगितलेलं आहे की यांच्या विरोधातच तुम्ही उतरलं गेलं पाहिजे, यांच्या जे काही प्रचार करायचा आहे तो यांच्या विरोधातच झाला पाहिजे, त्याचा फायदा व्हायचा त्यांना होऊन जाऊन देत, आपल्याला आत्ता या क्षणाला काही फरक पडत नाहीये. तुम्ही सगळेजण विधानसभेच्या तयारीला लागा, एवढंच फक्त मी आज तुम्हाला इथे सांगण्यासाठी म्हणून आलेलो आहे. कारण ही काय माणसं अशी अशी सुधारणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला जेव्हा विचारलं जाईल तेव्हा तुम्ही ह्याच गोष्टींची उत्तर द्यायची आहेत. हे सगळं बाहेर काढा, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी नीट पुन्हा एकदा समजावून गुढीपाडव्याला सांगेन, सविस्तर सगळ्या गोष्टी समजून सांगेन. तोपर्यंत तुमचा विचार तुम्ही चालू ठेवावा, बंद करू नका. नुसताच मी काहीतरी सांगतोय, मी जे सांगतोय त्या गोष्टी आता जरा खोदून काढा, नेटवरती जा, इतर ठिकाणी जा, नुसतेच ते व्हॉट्सअप एकमेकांना फक्त प-, प-, फॉरवर्ड करत बसू नका. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या विस्मृतीत गेलेल्या आहेत, त्या सगळ्या मी गुढीपाडव्याला तुमच्यासमोर मांडीन. तेव्हा आता आपण सगळेजण सहा एप्रिलला गुढीपाडव्याला भेटू. तोपर्यंत मी आज इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजसाहेब आपल्या मौल्यवान मार्गदर्शनाबद्दल. आपण सर्व ताकदीने येत्या सहा तारखेला शिवतीर्थावर जमायचं आहे. आजच्या या सभेची सांगता राष्ट्रगीताने होईल. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहायचं आहे. भारत माता की वंदे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. धन्यवाद.